नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये काही जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघायला मिळतोय. आता इकडे शिवनाथनी जे काही सगळं सत्य राहतं ते मीराला सांगितलेलं राहतं. शिवनाथ म्हणतो ही तुझी राधाताई नाही. आता इकडे शिवनाथ डायरेक्टच त्या मायाच्या अंगावरती साप फेकतो. त्याच्याने माया एकदम मोठा खुलासा करते. मंजिरीबाबत सगळं काही ते ते माया सांगून टाकते. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे मीरा आणि माया देवळात निघालेले असतात त्यांच्या गावाच्या. तेवढ्यात आता माया पण बोलते, इकडे तुम्हाला का घेऊन आलीस बरं? तेवढ्यात मीरा पण बोलते, मी तुला जेवढं सांगेल ना तेवढं कर, तू चल बरं माझ्यासोबत तू. तेवढ्यात आता मायाच्या पायाबंधनं फार रक्त निघू लागत असतं. तेवढ्यात माया पण बोलते, मीरा मला फार त्रास होतोय, माझ्या पायाबंधनं रक्त निघतंय, तुम्हाला इथे का आणलेस? तेवढ्यात मीरा पण बोलते, कुठे रक्त निघतंय बरं तुझ्या पायाबंधनं? काही देखील एक मला खोटं बोलू नको, तुझ्या पायामध्ये अजिबातच रक्त निघत नाहीये, तुला मंदिरामध्ये यायचं नाही ते सांग फक्त तुम्हाला, चल बरं तुला माझ्यासोबत मंदिरात तेव्हाच लागेल. तेवढ्यात माया पण बोलते, नाही म्हणजे आता माझ्या पायातनं रक्त निघत होतं, अचानकच हे रक्त गायब कसं काय झालं बरं? त्याच विचारामध्ये ती पडलेली असते. आता इकडे मीरा पण महागौरी मातेच्या देवळामध्ये येते. आता इकडे मीरा म्हणते देवीला, देवी मला माफ कर, मी तुझ्याबरोबर फार चुकीचं वागले, मला तुझ्यावरती प्रचंड असा राग आला होता, मला वाटत होतं इतक्या वर्षापासून राधाताई माझी कुठेतरी दुरावून गेली, याच्याकरता मी तुझ्यावर रागवले होते, पण माझा जो काही राग रुसवा होता तो सगळा चुकीचा होता, मी तुझ्यावरती फार देखील चुकीचं रागवले, त्याच्याकरता तू मला माफ कर, असं म्हणून देवी महागौरी मातेची माफी मागू लागत असते. तेवढ्यात आता मीरा पण बोलते, मी माझ्या बहिणीला स्वीकारू का नको मला हेच कळत नाहीये, म्हणजे माझी बहीण एक गुन्हेगार असू शकते, एक ती खुनी असू शकते, तिने एका बाईचा खून केलाय, मी कसं काय मान्य करू बरं, तूच मला सांग, असं म्हणून मीरा प्रचंड अशी टेन्शनमध्ये आलेली असते. आता तेवढ्यात प्रेक्षकांनो मीरा पहिल्यांदाच डायरेक्ट महागौरी मातेची ओटी भरते. आता मीरा म्हणते, आता पुढचं काय होईल ते मी काय देखील एक सांगू शकत नाही, पण मी तुझी आता ओटी भरते. मीराचा जो काय राग रुसवा राहतो तो सगळा देवीवरचा गेलेला असतो. आता इकडे मीरा डायरेक्टच मायाला घेऊन शिवनाथ पुढे जाते. आता डायरेक्टच मीरा म्हणते, बाबा आपल्याला माझी राधाताई सापडली आहे. तिच्याने शिवनाथला प्रचंड असा आनंद झालेला असतो. शिवनाथ बोलतो, कुठे आपली राधाताई बरं, इतक्या दिवस झाले आपली राधाताई सापडत नव्हती, कुठे? शिवनाथला माहिती राहतं ती राधाताई म्हणजे ती अंबिका आहे, पण शिवनाथला हे माहीत नाही राहत हे हिला कसं काय कळलं बरं. तेवढ्यात आता मीरा पण डायरेक्टच त्या मायापुढे बोट दाखवते. मीरा म्हणते, हे बघा ही आपली राधाताई आहे. त्याच्याने शिवनाथला चारशे चाळीस वॉटचा एकदम असा मोठा धक्का लागतो. शिवनाथ मनातनं विचार करतो, तो म्हणतो हे सगळं कसं काय असू शकतं बरं, ही राधाताई ही कसं काय असू शकते बरं, ही तर नीच माया शिवनाथला, कारण एक देवीने दिली अशी शक्ती राहते, शिवनाथकडे एक अशी शक्ती राहते ना, त्या शक्तीने प्रेक्षकांनो शिवनाथला जे काही सगळं सत्य राहतं ते कळालेलं असतं. शिवनाथला माहिती राहते या नीच मायानीच त्या अंबिकाचा खून केलेला आहे. आता शिवनाथ ते सगळं मीराला सांगेल का नाही? शिवनाथ मीराला सांगू शकतो ही नीच माया ही तुझी सख्खी बहीण नाही, ही तुझी राधाताई नाही आहे. आता शिवनाथने सांगितले होते पुढे काय होते पाहता फारच रंजक ठरणार आहे, कारण की आता जे काही एक सगळं सत्य राहतं, जे काही एक भांडं राहतं त्या मंजिरीचं ते सगळं फुटलेलं राहतं. आता इकडे मंजिरी फारच त्या मायाला कॉल करायचा प्रयत्न करू लागत असते, पण माया पुढे तिचा काही देखील एक संपर्क होत नाही, त्याच्याने तिला प्रचंड असं टेन्शन आलेलं राहतं. आता इकडे महागौरी माता पण मीराला येऊन म्हटलेल्या असता की जे काही एक सगळं सत्य आहे ना ते तुझ्या पुढे येईल, तू अजिबातच टेन्शन घेऊ नको, तू देवीची ओटी भर, तू देवीचं पाय पड असं ती म्हणू लागत असते. महागौरी माता म्हणजेच काय ती आजी म्हणू लागत असते. त्याच्याने आता मीरा पण सगळं तसं करते. मीराचा पण जो काय देवीवरचा राग असतो तो सगळा गेलेला असतो. आता इकडे तो मीराचा सगळा देवीवरचा राग गेल्यावरती आता देवी जे काही सगळं सत्य राहतं ते सगळं घरच्यांना सांगणार राहते. आता इकडे महागौरी माताची प्रेक्षकांना अंबिकाची त्या सगळ्यातनं सुटका करणार राहते आणि त्या सगळ्यातनं अंबिकाची सुटका झाली होती. आता अंबिका जो काही सगळा गुंता आहे तो सगळा सोडवणार राहते. शिवनाथ पण जे काही सगळे सत्य आहे ते सांगणार राहतो. कारण की आता शिवनाथने डायरेक्टच मायाला समोर पाहता शिवनाथ एकदम मोठा निर्णय घेऊ शकतो. शिवनाथ म्हणू शकतो, या नीच मायानेच माझ्या मुलीचा खून केला, या नीच मायानेच तिचा अपघात केला होता, असं म्हणून शिवनाथ डायरेक्टच तिच्या अंगावरती साप पण सोडू शकतो. असं पण मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतं. आता इकडे मंजिरीला प्रचंड असं टेन्शन आलेलं राहतं. मंजिरी म्हणते आता पुढे काय करायचं बरं, ती तिथे गावाला गेली, जे काय सगळं सत्य आहे तिने ते सांगून नसेल टाकलं, त्याच्याने ती प्रचंड अशी घाबरलेली असते. आता या मालिकेमध्ये पुढे नवनवीन काय ट्विस्ट येईल हे पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं या मालिकेमध्ये शिवनाथ पुढे काय निर्णय घेईल? मीराला ते सगळं कळल्यावरती मीरा डायरेक्ट दादासाहेबांना पण सांगू शकते. आता अथर्वला कळेल का की डायरेक्टच अंबिकाच मीराची सख्खी बहीण होती? अथर्वला ते कळल्यावरती प्रेक्षकांनो पुढे काय होते पाहणं पण फारच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्हाला काय वाटतं तुला जपणार आहे या मालिकेमध्ये पुढे काय होईल, काय नवनवीन ट्विस्ट येईल ते कमेंट करून सांगायला अजिबातच विसरू नका. आणि तुला जपणार आहे या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या ह्या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thanks for watching.